विश्वास आहे की ज्या पद्धतीनं या शहरातला सुद्धा एकूण सगळ्या केंद्रांचा प्रतिसाद पाहता निश्चितपणे नागरिक गेले दहा वर्ष मोदीजींचं सरकार मागच्या अडीच वर्षाच्या काळातलं राज्यातलं महायुतीचं सरकार दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामधलं मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं युती सरकार हा जर कामाचा आलेख पाहिला तर या महाराष्ट्रातली जनता नेहमीच विकासाला प्राधान्य देते भविष्याला महत्त्व देते आणि याचा विचार करता पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल याच्याबद्दल आमच्या कोणाच्या नाही जनतेचं एकूण हे जर आज पाहिलं आपण सगळ्यांशी मी बोलतोय लोक भेटत आहेत सांगतायत शंभर टक्के राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल महाराष्ट्रातली जनता ही महायुतीला समर्थन होईल मुख्यमंत्री महायुतीचे होतील महायुती आम्ही निवडणूक म्हणून महायुती म्हणून लढतोय निवडणूक झाल्यानंतर महायुती निर्णय घेईल की मुख्यमंत्री को। पण मध्ये लोकसभेला चौऱ्याहत्तर हजाराचं मताधिक्य चौऱ्याहत्तर हजार सहाशेचं मताधिक्य त्यावेळेला मला कोथुडकरांनी दिलं होतं कोथुडकर हे नेहमीच एका महायुती युती, युती म्हणून महापालिका असेल विधानसभा असेल लोकसभा असेल ह्या प्रत्येक निवडणुकीमध्ये नेहमीच आमच्या सोबत राहिलेले आहेत आणि म्हणून मला विश्वास वाटतो की ते चौऱ्याहत्तर हजारचं लीड पंच्याहत्तर हजारचं लीड यावेळेला विधानसभेला आम्ही नक्की त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी घेऊ आपण पाहिलं तर मी स्वतः पश्चिम महाराष्ट्रात खूप प्रवास केलाय मागचे वीस पंचवीस दिवस जवळपास तीस ते बत्तीस विधानसभा मतदारसंघात स्वतः जाऊन आलो अनेक कार्यक्रम झाले भेटीगाठी झाल्या मेळावे झाले नागरिकांना वेगवेगळ्या समाज घटकांना भेटण्याचं त्या निमित्तानं मला भेटता आलं आणि हे सगळं पाहता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अठ्ठावन्न जागा आहेत आजही आम्ही जर पाहिलं तर अठ्ठावन्नमधल्या बेचाळीस जागा आमच्या जा आहेत म्हणजे आम्ही महायुती म्हणून विचार केला तर या वेळेला एकूण सगळं कामाचा हे पाहता मी जसं म्हणालो की इतकं काम झालंय आणि लोक कामासोबत उभे राहतात या राज्याचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित राहील याचा विचार करतात आणि ते पाहता नक्की आम्ही पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीसपर्यंत यावेळेस पोहोचू असा मला विश्वास वाटतो विनोद तावडेंच्याबद्दल जे काल काही घडलं त्याबद्दल काल विषय झाला आहे संपलाय तावडेजींनी स्वतः त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलंय मान्य देवेंदींनी सांगितलंय आणि आपल्याला माहिती आहे की आज मतदान होतं आदल्या दिवशी असा प्रकार ते राष्ट्रीय स्तरावरती काम करणारे आमचे नेते आहेत एका विधानसभेत जाऊन पैसे कशाला वाटायला जातील तर हा सगळा निवडणूक तिथले हारतीय म्हणल्यानंतर विरोधकांनी केलेला हा केविलांना प्रयत्न आहे पण नागरिक सुजा नाहीत नागरिक पाहत आहेत धन्यवाद sure. okay.